हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिल्लं निघायला सुरुवात झालेली आहे आता.
काय
टच पडले का अंड्याला? अंड्याला टच पडले त्या मशीन मध्ये बघा बरं.
कोणते याच्यात का?
हा, त्याच्यात तर काय वाटणार अजून.
आपण याला बघितले होते ना रे.
हम्म.
अरे याच्यात किती चार पाचच आहेत का रे?
हा, चार पाच अंडे
आवरा नाही जास्त पाहिजे होतं मग.
टच पडलेले.
हा
तुम्हाला म्हणलं होतं ठेव, तुम्ही म्हणले नको ठेवू त्याच्यात.
याची तुला टेस्ट पाहिजे होती म्हणून म्हणलं होतं. हा हे हम्म, हम्म, नाही
अरे नाही ना अजून
थांब बरं, मला बघू दे बरं असं लाव बरं याची माय. हा मला नाही दिसत.
नाही, लगे हाताला कळत ते. जाऊ दे, ठेवू.
हम्म.
नव्हती गेली लाईट.
हा, नाही नाही हा हा
हा, किती रात्रीपासून, मध्यरात्रीपासून.
नाही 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 हो का आत्ता गेली होती पाच दहा मिनिटं झाली.
मग काय टेन्शन नाही. पाऊस पाऊस रात्रीपासून चालू आहे. पण विषय आज झालाय की ना लाईट गेली होती, ते आपले वायरी ढिल्ल्या झाल्या होत्या त्या दिवशी, जे पॅकच करायला राहिले होते माझ्याकडून, मी फक्त फुकटून दिल्या होत्या. ते मशीन आणि ते सगळे बंद पडले होते. नेमके आता आज उद्याच पिल्लं निघते ना, नेमके आजच बंद पडले ते. चला, केलंय नीट सगळं, आता आली लाईट. पावसाचा आता काय भो, सकाळपासून जोर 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 चालू आहे. खालून चक्कर मारून यावं लागत गाडी एक आता.
थांबला ना
थांबला पाहिजे ना पाऊस आता, किती बाद झालं ना.
थांब.
सकाळपासून दहा वाजले तरी तू बुरबुर बुरबुर चालूच आहे. जसं काय वाटत सहाच वाजले.
अबे रात्रीचा फुलं
हा, उडला ना. तुम्हाला म्हणलं होतं नाही, कुठे फेकला होता तुम्ही देव?
तरी थांबला. हा ते तिकडून
कुठे फेकला? हा, बदक सोडा बरं बाहेर बाबा, बदक बाहेर सोडा.
हा सोडले ना हे काय बत्त हे वय हा हे.
कुठे कुठे? हा, बारकले गोल्या. ए ए लबाड, हे काय आहे? हा, उठ तिथून, उठ. सगळी गादी भिजली.
बाबा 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 होय रे.
वास येऊ राहिलाय बाबा गादीचा, आता सगळा भिजून आलाय.
आज बाबांनी पिल्लं जाळीत सोडलेत बाबा.
काय घाण करून ठेवली खाली. अय, या टर्कीच्या पिल्लाला काय झालं गाड्या? अय
काय झालं रे तुला? येतायला तोंडातून तर काय पडत आहे काय नाही. आता यांना घेतो कोंडून मी.
बाहेर थंडी सुटली आहे, काय भरोसाच नाही, थंडी बिंडी नको लागायला. एक ते आधीच या टर्कीच्या पिल्लाला दुखत आहे, बाकीचे हे तर पुरे ओले झाले, त्याच्यामुळे टाकले कोंडून. जात जाऊन दे, हे पेपर काढून घ्यावं लागते ना गाड्या, दुसरे पेपर टाकतो मी आता. घाणच लय करते रे बाबा हे.
बापरे, घासाची काय हालत झाली बाबा, येड्यावानी नुसता पडलाय बुवा अख्खा घास, पाणी साचलंय. विषय असा आहे की रात्रीपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय करता येईना.
चला बुवा. चला शेंगा, चांगल्या शेंगा आल्यात आता,
मुगाच्या शेंगा.
हॅलो भाऊ, वावरात येणं चुकीचंच आहे बाबा. बघा पाय किती खोल गेलाय. अरे बापरे,
बाद झाल्या एवढ्या नाश्त्यापुरत्या. कपाशीची काय हालत आहे गाड्या. मी आहे ना खरं तर ट्रॅक्टर घेऊन यायचं होतं बरं का, म्हणलं जाऊन दे फसन बिसन, त्याच्यामुळे असंच आलोय, पण चुकी झाली.
पुरा पाय भरलाय परत.
<laughs> मस्त पाणी भेटलं गाड्या,
मस्त खोलवर गेली आता ओल, काय टेन्शन नाहीये.
हे जर आपण त्या दिवशी नसतं मारलं ना, सगळं पाणी असं व सगळं वळून असं इकडे गेलं असतं, जिरलंच नसतं जमिनीत.
आता एकदम मस्त जिरलंय, एकदम भारी,
काहीच टेन्शनच नाही राहिलं आता. तरी ते अजून जास्त पाऊस झाला का दोन एक याचा दोन एक दिवसांनी, म्हणजे दोन एक दिवस असा सलग झाला का ते सगळं तसंच जाणार बरं का, कारण की खाली सगळं भरल्यावर काय आहे ओके असं वाहून निघन. आता काही काही ठिकाणी सासायला पण लागलंय पाणी, पण अजून तर नाही आहे. आता आहे ना या वावरात सगळे शेंडे खोडून झाले, या वावराचेच राहिले शेंडे खोडायचे, घेऊ लवकर खोडून ते पण, कारण की इकडे ना टपाटपा लवकर मोठ्या होत्यात कपाशा, दहा पंधरा दिवसातच लगे होत्यात. अरे बाप, हे गवत परत चिटकलं भाऊ,
हे गवत परत चिटकायला लागलं, काय उपयोग नाही झाला गाड्या.
हे गवत मोठं होऊनच द्यायला नव्हतं पाहिजे, उगाच मी गॅप घेतला. हट. इकडं तर बघ किती आहे, इकडचं तसं खुरपायचं बी राहिलं होतं बरं का, सगळे वावर खुरपून झालं ते एवढंच वावर राहिलं होतं.
कमून
पाऊस आलता, पावसाने लय गोळ घातलेला आहे. हे बघा आता किती मोठे होत चालले ते, तिचे पहिले शेंडे हे करावं लागते ना.
इकडचा टप्पा लय मोठा झालाय. एक प्रॉब्लेम आहे राव, एकसारखी अशी स सरळ अशी कपाशी नाही आहे, कुठं बारीक आहे कुठं मोठी आहे. आता बियाचा फरक आहे का वावराचा आहे काय कळा ना मला. ते झाडाखाली ते टक्कल दिसतंय, त्याच्या पलीकडे थोडं टकलं आहे, इथं कमी आहे, अगं इथं खड्डा आहे, इथं खड्डा आहे, अशी एकसारखी दिसतच नाही. इकडं बघितलं ना खालचे दोन वावर एकदम एकसारखी दिसती. आता जिकडं आहे ना खडक आहे खाली, त्याच्यामुळं तसं होऊ शकतं. जिथं जिथं खडक आहे का तिथं तिथं आहे ना बारीक पडली, तसं बी होऊ शकतं असं मला वाटतंय. त्या घरी यासाठी आलतो की कपाशीचे जे बोंड आहेत ना,
हे बोंड ते गळत आहेत का नाही
बघायला. आता तर काही दिसत नाही आहेत बरं का एवढे मला. यावेळेस लय फनगट फुटलेत भाऊ, कोणाची नजर नको लागू कपाशीला फक्त. लय येड्यावाने आलेत बोंड. तेव्हा का हिला किती बोंड आहेत,
एकदम खोडापासून ते याच्यापर्यंत. आता तर शेंडे खोडलेत म्हणले या बोंडात सगळं त्याचं पोषण जाईन.
बोंड हे होते जास्त कापूस असं म्हणतेत. आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलंय, म्हणजे हे नाही. हो का, याला पण आता जास्त बोंड यायला लागलेत. नाही तर काय होतं, नुसतं वर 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 जाती, डोक्याच्या वर जाती, जेव्हा काढायची पाळी येते का तेव्हा वाकून काढावं लागती, मग तेव्हा शेंडा तुटतो. मग त्यापेक्षा आत्ताच तुटलेला बरा. चला घरी, परत जास्त पाऊस वाढला का व्हायचा कुटाणा. कस काय मूग, मुगाची साईज आणि ते. आता अजून पंधरा वीस दिवसांनी हे गवत मोठं झालं ना, आता कवळं आहे, गौरीला आणावं लागेल इकडं. इथून मी तर म्हणतो इथून तर एवढं चरले का अशी टम होईन, आरडायचीच नाही दोन दिवस परत, इतकं भयानक गवत आहे. फक्त आता कवळं आहे त्याच्यामुळे आता तर बांधता नाही येत, नाही तर तिला इथं सडक बांधित असतो मी. अजून तर बांधणार नाही आहे, नाही तर पुरी ढेंडळण दवाखाने करावं लागते फुकटच. आता बघा हे पाणी, मला काय पाणी आहे बाबा नुसतं येड्यावानी. गौरे काय विषय आहे तुझा, हे काय पद्धत आहे? हा ही कोणती पद्धत आहे? होय तिकडे खाली माग वय, चल. जाळीतून बाहेर आली वय माग, काढ डोकं ते. सगळी जाळी फाडून टाकली. काय करावं तुझं काय नाही. चला हिला भूस टाकतो आता, काय हिरवा टाकताय ना, आणि हे बी नको टाकायला म्हणलं, भूस देतो टाकून, पेंड्या नको टाकायला. चल वय माग, माग वय, माग वय, शिंग नको दाखवू मला, माग वय, चल वय माग, वय माग.
बास काका अजून पाहिजे गौरे. गौरीने काय एकदा खाली मुंडकं घातलं गेलं. मला शिंका येते ना बाबा, बेकारी भुसाचं काम ते ना, हरभऱ्याचं भूस आहे त्याच्यात, त्याच्यामुळे त्यात शिंका येतात, बाकी काय नाही. बाकी गावाचं आहे मग ते दुसरं काही टेन्शन नाही. आता काही टेन्शन नाही. आता आहे ना डायरेक्ट चार वाजता तोवर नसते आरडत ते आता.
हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिल्लं निघायला सुरुवात झालेली आहे आता. हे अंड फुटलंय, घरचे गावरान फुटलेत, अजून याच्यातलं तर नाही फुटलं एवढे हे हे आणलेले आहेत. बघू आता फुटते न रात्रीपर्यंत माझ्या चालू होते ना आता आजपासून. गुट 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 गुट.